आज दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस या अनुषंगाने डॉक्टर मारुती अभिमान लोंढे यांनी अमेरिका युनिव्हर्सिटी ऑफ सेंट्रल या विद्यापीठाची डिलीट पदवी प्रदान केलेली आहे. ते महाराष्ट्र न्यूजला जोडलेले आहेत. बघूया काय त्यांची प्रतिक्रिया आहे ती.
नमस्कार.
नाव सांगा.
मी प्राध्यापक डॉक्टर मारुती अभिमान लोंढे, रामकृष्ण परमहंस महाविद्यालयामध्ये अर्थशास्त्र विभाग प्रमुख म्हणून काम करतो आहे आणि मला सेंट्रल युनिव्हर्सिटी ऑफ अमेरिका याची डिलीट पदवी मिळालेली आहे. काय
काय वाटतं तुम्हाला ते पदवी मिळाल्याबद्दल?
डिलीट पदवी मिळाल्याबद्दल तर आनंदच वाटतो आहे, कारण मी डिलीटपर्यंत पोहोचेल असं मला वाटत नव्हतं. त्याचं कारण असं आहे की माझ्या कुटुंबामध्ये आत्तापर्यंत कुणीही शिकलेलं नाही. आईवडील अशिक्षित आहेत आणि म्हणजे बऱ्यापैकी एक सात पिढ्यामध्ये कुणीही शिकलेलं नाही. आणि मला माझ्या आईवडिलांनी शिकवलं ते केवळ आणि केवळ नोकरीसाठी, कारण का ते काबाड कष्ट करायचे मजूर होते आणि आपण देखील त्या ठिकाणी माझ्या मुलाने सुद्धा मजुराचंच काम करू नये यासाठी त्यांनी शिक्षण दिलं आणि आपल्या मुलाला सावलीतली नोकरी लागावी, त्यांनी सावलीतली नोकरी बघावी याच्यासाठी शिक्षण दिलेलं आहे. परंतु एक डिलीट पदवी मिळेल किंवा पी एच डी पदवीपर्यंत आपण जाऊ शकू असं मला कधीच वाटलेलं नव्हतं.
आणखीन काय तुम्ही पद पदव्या प्राप्त केलेले आहेत का?
येस, ॲक्च्युली माझं म्हणजे शिक्षणाचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण जे आहे ते माझं ग्रामीण भागामध्ये लोणीमध्ये झालं. लोणी, माढा तालुका, जिल्हा सोलापूर. चौथीपर्यंतच तिथं शाळा आहे. माझं पहिली ते चौथीपर्यंतचं तिथं शिक्षण झालं. चौथीपर्यंत आम्ही चारच विद्यार्थी होतो, एवढं छोटं लहान गाव आहे आणि त्या गावचा पहिला प्राध्यापक मी आहे. त्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण माझं रोपळे आणि मुंगशी या ठिकाणी झालं.
जे की माझ्या गावापासून एक चार पाच किलोमीटर लांब आहे. आणि जात असताना थोडंसं एक ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला आणि मजुराच्या मुलाला वास्तविकता एक अडचणीच येतात. मी वडिलांना नेहमी सांगायचो, मी शाळेत जायचं झालं तर माझी एक अट असायची, तुम्ही एकतर चप्पल घेऊन द्या किंवा मला सायकल नीट करून द्या किंवा मला सायकल द्या. मग वडील मला एकतर चप्पल घ्यायचे किंवा माझी सायकल नीट करून द्यायची. ह्या अशा बेसवर माझं एक दहावीपर्यंत शिक्षण झालं. माझ्या गावातील जवळपास एक सात विद्यार्थी दहावीमध्ये बसलेले होते. त्यापैकी सहा विद्यार्थी फेल झाले आणि मी एकटाच पास झालेलो होतो. आणि अठ्ठेचाळीस टक्के मार्क्स मिळवून मी पास झालेलो होतो. मग मार्क्स मी बघितलेले नव्हते, पण मी पास झालो आहे दहावी याचा मला खूप आनंद झालेला होता. आणि माझे आईवडील अशिक्षित असल्यामुळं दहावी पास झालाय मुलगा हेच त्यांच्यासाठी खूप मोठं होतं. की अठ्ठेचाळीस टक्के मार्क्स आहेत किंवा कमी मार्क्स आहेत हे त्यांना काही समजत नव्हतं आणि त्याचा फायदा मला होत होता. त्यानंतर अकरावी ते बारावीपर्यंतचं शिक्षण माझं कुर्डवाडीमध्ये झालं, के एन बी सी कॉलेजला. बारावीलाही मला पंचेचाळीस टक्के मार्क्स आहेत. म्हणजे बारावीपर्यंत माझा एक मित्र होता, तो मला सारखा पिक्चर दाखवायचा, इकडे तिकडे घेऊन जायचा आणि संगती माझी बऱ्यापैकी अशा लोकांशी होती, म्हणून मग पंचेचाळीस टक्क्यांनी मी पास झालो हे सुदैव माझं. आणि दुर्दैवाचा तर तो तो नापास झाला. आणि मात्र मी बी ए फर्स्ट इयरला आल्यानंतर मला चांगला ग्रुप मिळाला आणि तेव्हा त्या ग्रुपच्या म्हणजे ग्रुपच्या माध्यमातून मी माझी एक एक शैक्षणिक प्रगती करण्याचा प्रयत्न केला. आणि मी मगाशीच एका चॅनलला सांगितलं की टी वाय बी एला असताना मी आजारी पडलेलो होतो. कारण का दोन हजार दोनमध्ये माझा ब्लॅक बेल्ट झाला आणि ब्लॅक बेल्ट झालेला असल्यामुळे मी वरून उड्या मारायचो सारखं, इमारतीवरून, झाडावरून, आणि म्हणून माझ्या मज्जारज्जूला एक सूज आलेली होती आणि एक महिनाभर मला अपंगत्व आलं होतं. आणि तेव्हा मी विचार केला की आता आपल्याला भविष्यामध्ये आपल्या आईवडिलांसारखं कष्टाचं काम करता येणार नाही आणि म्हणून आपण शिकलं पाहिजे. मग मी एम एला ॲडमिशन घेतलं आणि एम ए करत असताना थोडंसं मला बाहेर काम करावं लागलं, हॉटेल्समध्ये वेटरचं काम करावं लागलं किंवा गवंड्याच्या हाताखाली काम करावं लागलं, डाळमिलमध्ये काम करावं लागलं आणि माझं एम ए पूर्ण झालं. पण एम ए करत असताना मी विद्यापीठामध्ये दुसरा आलो एम एला, की मला कधीच फर्स्ट क्लास मिळालेला नव्हता, पण एम एला तो मिळाला. आणि एम फिल झालं, त्यानंतर जी डी सी अँड एची परीक्षा पास झालो, नेटची परीक्षा मी अनेक वेळा पास झालो, त्यानंतर पी एच डी झालं आणि आता अमेरिका विद्यापीठाची डिलीट मिळालेली आहे. हे करत असताना प्राध्यापक प्रमोद शहा म्हणून माझे एक गुरु आहेत, त्यांनी मला चांगली वाट दाखवली. त्याचबरोबर माझ्या म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या मी सहवासात गेलो त्यामध्ये प्राचार्य डॉक्टर अशोक करांडे सर असतील की जे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सचिव होते, सहसचिव होते प्रशासन. त्याचबरोबर बी के खंडागळे म्हणून आहेत, ज्यांनी मा ज्यांच्यामुळं माझं व्यक्तिमत्व घडलं, जे एन सी सीचे मेजर होते. आणि या अशा ही जी मोठी लोकं आहेत ना, ती माझ्या संपर्कात आली, मी त्यांच्या संपर्कात गेलो आणि त्यामुळं या डिग्र्या किंवा हे शिक्षण क्षेत्रातले जी माझे तो आईवडिलांच्या घामावर फुललेला जो मळा आहे तो आज आपल्याला दिसतोय.
तुम्ही म्हटलं की दहावीला शिकत असताना मी वडिलाकडले वडिलाकडील एक अट घालायची. मग वडिलाची त्यावेळेस परिस्थिती होती का तुम्हाला सायकल दुरुस्त करून द्यायची किंवा चप्पल नवीन घेऊन द्यायची, याबाबत काय मत आहे तुमचं?
वडिलांची परिस्थिती नव्हती, परंतु माझे वडील हे पैलवान होते आणि मात्र त्यांचं शिक्षण नाही, एकच दिवस ते शाळेला गेलेले. मग ते दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करायचे, माती उचलण्याचं काम करायचे, मजुरी करायचे. मग मी एक आज मागितल्यानंतर आम्हाला एक दहा दिवसांनी वडील द्यायचे किंवा आठवड्याच्या रविवारच्या बाजाराला ते एक चप्पल आणायचे किंवा सायकलला ट्यूब आणायचे आणि ते नीट करून द्यायचे. मात्र ते सगळं आमचं जेवढे मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्नच करायचे.
डिलीट.
एकोणनव्वद नव्याण्णव चोवीस चाळीस झिरो चार. हो हो हो.